नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. ढोकळा म्हटलं की सर्वांनाच आवडतो, पण तो मऊ लुसलुशीत जाळीदार होईल का असा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर आज मी एकदम साध्या सोप्या पद्धतीत मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा बनवणार आहे. हा ढोकळा कुकरमध्ये फक्त पंधरा मिनिटात बनवून तयार होतो आणि यामध्ये दही सोडा सुद्धा घालणार नाही आणि हे मिश्रण हाताने फेटायचे सुद्धा नाही व खायला तर एवढा सुंदर लागतो की जे हा ढोकळा खातील ते तुमची स्तुती करतील आणि ज्यांना स्वयंपाक येत नाही ते सुद्धा सहज हा ढोकळा बनवतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळ्याचं पीठ तयार करण्यासाठी प्रथम असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा तुकडे करून घालायच्या आहेत. इथे मी दीड वाटी बेसन पीठ घालणार आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. ढोकळ्याला रंग सुंदर येण्यासाठी हळद घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घालायचे आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंगामुळे सुद्धा आपला ढोकळा खायला खूप छान लागतो. दोन चमचे साखर घालायची आहे. एक लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे आपला ढोकळा खायला आंबट गोड खूप छान लागतो. आता ज्या वाटीने बेसन पीठ घेतले आहे त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घालायचे आहे आणि हे छान मिक्सरला फेटून घ्यायचे आहे. तर बघा, इथे हे ढोकळ्याचे पीठ मिक्सरला दोन मिनिट फेटून घेतले आहे आणि याला छान फेस आला आहे. असे फेटून घ्यायचे आहे आणि असे पीठ पातळ हवे आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असावे. आणि आता हे पीठ असे एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर आज आपण ढोकळा कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी कुकरमध्ये एक तांब्याभर पाणी घातले आहे आणि कुकरची जाळी ठेवली आहे. आता हे पाणी आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आणि आता डब्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे डब्याला ढोकळा चिकटत नाही. आणि आता या पिठामध्ये दोन चमचे रोजच्या वापरातील खाण्याचे तेल घालायचे आहे. तेल सुगंधित नसावे. आता हे तेल आपल्याला या पिठामध्ये असे एकाच दिशेने फेटून घ्यायचे आहे. तेल घातल्यामुळे आपला ढोकळा छान स्पॉन्जी मऊ लुसलुशीत होतो आणि खाताना टाळ्याला चिकटत नाही किंवा थंड झाल्यानंतर तो घट्ट होत नाही, छान मऊ लुसलुशीत राहतो. एक मिनिटभर असे छान फेटून घ्यायचे आहे, म्हणजे तेल सर्व या पिठात मिक्स होईल. त्यानंतर आता एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे.
आणि आता पुन्हा याला एकाच दिशेने असे फेटून घ्यायचे आहे. तुम्हाला जर इनो घालायचा नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. इनोमुळे आपला ढोकळा मऊ लुसलुशीत होईल. आणि आता असे एक दोन मिनिट छान फेटून घ्यायचे आहे. तर बघा, जास्त झंझट न करता असा झटपट मिक्सरमध्ये ढोकळा बनवून बघा, खूप छान बनतो. तर बघा, एकाच दिशेने हे पीठ दोन मिनिट छान फेटून घेतल्यामुळे या पिठाला छान बुडबुडे आले आहेत आणि हे पीठ दुप्पट तयार झाले आहे. आता आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाही, लगेचच हे पीठ आपल्याला तेल लावलेल्या डब्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि आता या डब्याला टॅप करायचं नाही. टॅप केलं तर आपला ढोकळा एका बाजूने चपटा होईल तर एका बाजूने फुगला जाईल. हे पीठ असे सरसरीत असले की टॅप करायची गरज लागत नाही. आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवून देणार आहोत. तर बघा, कुकरमधील पाणी छान उकळले आहे. आता हा डबा कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि कुकरची शिट्टी काढून कुकरचे झाकण लावायचे आहे आणि फुल गॅसवरच पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता आपला ढोकळा अगदी छान फुलला आहे आणि असा हात लावून बघायचा आहे तर बोटाला ढोकळा बिलकुलही चिकटत नाही. आता अशी एक टूथपिक घ्यायची आहे आणि ही टूथपिक या ढोकळ्यामध्ये घालून बघायची आहे. तर बघा, पीठ अजिबातही ढोकळ्याला चिकटले नाही, म्हणजे याचाच अर्थ होतो की आपला ढोकळा अगदी तळापर्यंत छान शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा ढोकळ्याचा डबा असा कुकरमधून बाहेर काढायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपला ढोकळा फुगला आहे. अगदी मस्त या ढोकळ्याला आत्ताच जाळी आली आहे. आता हा ढोकळा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे, नंतरच डब्यामधून बाहेर काढायचा आहे. तर बघा, फार झंझट न करता असा झटपट कुकरमध्ये ढोकळा बनवून बघा, खूप सुंदर बनतो. कुकरमध्ये ढोकळा बनवला की वाफ बाहेर जात नाही, पूर्ण वाफ ढोकळ्याला भेटते आणि असा ढोकळा सुंदर बनतो. आता आपला ढोकळा थंड होत आहे, तोपर्यंत आपण या ढोकळ्यासाठी फोडणी तयार करूया. फोडणी तयार करण्यासाठी गॅसवर कढई तापवून घेतली आहे. आता याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगले गरम झाले की एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे. एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ घालून ढोकळा खाऊन बघा, खूप सुंदर लागतो. त्यानंतर आता तीन ते चार मिरच्या अशा मध्ये चिरा करून घेतल्या आहेत, या घालायच्या आहेत आणि या मिरच्या थोड्याशा अशा हलवून घ्यायच्या आहेत आणि थोडं झाकण ठेवायचं आहे, नाहीतर ही फोडणी कढई बाहेर उडते, मिरच्या अंगावर उडतात. एक मिनिटासाठी झाकण ठेवायचे आहे. एक मिनिटानंतर झाकण काढायचे आहे. पुन्हा थोड्याशा मिरच्या अशा हलवून घ्यायच्या आहेत. आता ही फोडणी कढई बाहेर उडणार नाही. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक वाटीभर पाणी घालणार आहे. पाव चमचा मीठ घालायचे आहे. दोन चमचे साखर घालायची आहे. आता ही फोडणी दोन ते तीन मिनिट मध्यम गॅसवर उकळवून घ्यायची आहे. माझ्याकडून कढीपत्त्याची पाने फोडणीमध्ये घालायला विसरली, त्याबद्दल सॉरी. तुम्ही फोडणीमध्ये घाला. आता मी ही कढीपत्त्याची पाने वरूनच घालणार आहे. अशी जरी घातली तरी या पाण्यामध्ये कढीपत्त्याची पाने उकळल्यानंतर त्याचा वास या फोडणीला लागतो. दोन तीन मिनिट ही फोडणी उकळवून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ही फोडणी कोमट करून घ्यायची आहे. लगेचच फोडणी ढोकळ्यावर घालायची नाही. आपली ही फोडणी थंड होत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासोबत खाण्यासाठी झटपट एक चटणी तयार करूया. चटणी तयार करण्यासाठी मुठभर काडासहित कोथिंबीर घेतली आहे. अर्धा इंच आले, दोन मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत, एक चमचा साखर, पाव चमचा मीठ, अर्धी वाटी शेव. आणि आता याच्यामध्ये पाणी घालून मिक्सरवर एकदम ही चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. या पद्धतीने ही चटणी अशी बारीक वाटून घेतली आहे. आता आपला ढोकळा पूर्ण थंड झाला आहे. आता आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊया. तर अशा चाकूने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा, तेल लावलेल्याचा फायदा, याच्या कडा मोकळ्या करण्यासाठी जरासुद्धा त्रास होत नाही, अशा झटपट कडा मोकळ्या होतात. त्यानंतर आता इथे मी एक प्लेट घेतली आहे. आता हा डबा बघा, मला टॅप करायची सुद्धा गरज लागली नाही आणि तुम्ही पाहू शकता ढोकळा जरासुद्धा डब्याला चिकटला नाही. आणि बघा, तळापासून सुद्धा ढोकळा छान शिजला आहे. आता आपण पुन्हा या ढोकळ्याला सरळ करून घेऊया. आता या ढोकळ्याचे पीस कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही पीस कट करून घ्या. तर बघा, माझ्या ढोकळा कापण्यावरूनच तुमच्या लक्षात आले असेल की आपला ढोकळा किती छान मऊ आणि स्पॉन्जी बनला आहे. मी तुम्हाला याच्यातील एक पीससुद्धा काढून दाखवते. किती सुंदर जाळी पडली आहे, किती छान दिसत आहे. आणि बघा, अगदी कापसासारखा आपला ढोकळा तयार झाला आहे. असे मी चौकोनी पीस करून घेणार आहे.
तर तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. आता आपला ढोकळा कापून झाला आहे आणि आपली फोडणीसुद्धा कोमट झाली आहे. आता ही फोडणी ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर लगेचच ढोकळा खायचा असेल तर तुम्ही सर्व ढोकळ्यावर ही फोडणी घालून घ्या. नंतर तुम्ही ढोकळा खाणार असाल तर ज्यावेळेस खायला घ्यायचा आहे त्यावेळेसच ही फोडणी ढोकळ्यावर घालून घ्या, म्हणजे ढोकळा खायला छान लागतो. आणि आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे ढोकळा अतिशय सुंदर लागतो. तर आता इथे आपला ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता आपण याला सर्व करूया. आणि बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अगदी स्पॉन्जी भरपूर अशी जाळी पडली आहे आणि खूप सुंदर हा ढोकळा दिसत आहे. आणि वास तर एवढा सुंदर येत आहे की या फोडणीचा वास अतिशय छान येत आहे. तर असा मस्त झटपट बनणारा ढोकळा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी ही हिरवी चटणीसुद्धा बनवली आहे. या हिरवी चटणीसोबत हा ढोकळा तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा, खूप सुंदर लागतो. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.